सौभाग्याचं कुंकू आणि प्रेमाचा दिला आहेर. सौभाग्याचं कुंकू आणि प्रेमाचा दिला आहेर. रावांच्या मिठीत विसरते मी माहेर. कुंकवाचा रंग गडद, मनात गोड धाकधूक. डॅश डॅश रावांचं नाव घेताना हरपली तहान भूक. आईचं घर मागे राहिलं, स्वप्न पुढे आली. आईचं घर मागे राहिलं, स्वप्न पुढे आली. डॅश डॅश रावांचं नाव घेताना आयुष्याला नवी वाट मिळाली. मंगळसूत्र चमकलं, मन मात्र हरपलं. मंगळसूत्र चमकलं, मन मात्र हरपलं. रावांचं नाव घेताच सगळं जग विसरलं. साडीच्या पदरात लपवली थोडीशी भीती. साडीच्या पदरात लपवली थोडीशी भीती. रावांचं नाव घेताना मिळाली नवी प्रीती. सासर माहेर दोन्ही घरांची मिळाली मला साथ. सासर माहेर दोन्ही घरांची मिळाली मला साथ. रावांचं नाव घेताना हसत धरते संसाराची वाट. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. यांचं नाव घेताना आनंदाने फुला. सूर्य उत्तरायणला आला भारी. सूर्य उत्तरायणला आला भारी. डॅश डॅश यांच्यासोबत माझी संसाराची तयारी. डॅश डॅश यांच्यासोबत माझी संसाराची तयारी. संक्रांतीचा सण आला खास. संक्रांतीचा सण आला खास. डॅश डॅश यांच्या नावानं माझा श्वास. तिळात साखर गोडी दाट. तिळात साखर गोडी दाट. डॅश डॅश यांचं नाव घेताना हसू ओठात.